कशा पद्धतीने विश्लेषण करता?
त्याच्यामध्ये पर्सेंटेजचा जो विषय आहे तो तुम्हाला मी समजावून सांगतो. ह्यामध्ये बांधकाम जो नगररचना विभाग आहे, या नगररचना विभागामार्फत बांधकाम परवानगी दिल्या जातात. म्हणजे याच्यामध्ये फ्रेश बांधकाम पण असतील, काही पुनर्विकासाचे प्रोजेक्ट असतील, त्या पण परवानगी असतात. आणि सुरुवातीला CC देतात, कमेन्समेंट सर्टिफिकेट, म्हणजे बांधकाम चालू करण्यासाठी तुम्हाला जी परवानगी दिली जाते, त्या ही परवानगी देताना ह्या महानगरपालिकेचे आयुक्त आहेत ते 25 रुपये फुटामागे घेतात. उपसंचालक जे आहेत नगररचनाचे ते फुटामागे 15 रुपये घेतात. बाकीचे जे अधिकारी आहेत ते 8 रुपये घेतात आणि जे लिपिक वगैरे हे आहेत असे ते 3 रुपये घेतात. ही झाली बांधकाम परवानगी देतानाची प्रोसेस. पुन्हा ज्यावेळी मी बांधकाम पूर्ण करतो आणि त्या भोगवाटा दाखला घ्यायला जातो, म्हणजे OC, आपण ज्याला ऑक्युपन्सी सर्टिफिकेट मिळतो, त्यावेळी देखील आयुक्तांना फुटामागे 20 रुपये द्यावे लागतात, उपसंचालकांना फुटामागे 10 रुपये द्यावे लागतात आणि बाकी इतर सगळे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना म्हणजे जवळजवळ 100 रुपये हा फुटामागे हा खर्च आहे. हा या नागरिकांच्या, या शहरात राहणाऱ्या नागरिकांच्या खिशातूनच हा अधिकाऱ्यांना दिला जातो.
हे जे आत्ताच्या ह्या प्रशासकीय काळामध्ये हे सुरू होतं का जेव्हा महापालिका स्थापन झाली तेव्हापासूनचा हा कार्यकाळ होता? म्हणजे नेमकं कसं हे सगळं रॅकेट चालायचं, ह्याला जबाबदार कोण आहे आता?
नाही, ह्यामध्ये असं आहे की हे काय आजची प्रॅक्टिस नाही, ही जुनी प्रॅक्टिस आहे. महानगरपालिकेच्या स्थापनेपासून ही प्रॅक्टिस आहे. परंतु हे जे काय प्रचंड प्रमाणात पैसे वाढलेले आहेत, फुटामागे पैसे घेण्याची जी पद्धत आली, पूर्वी फुटकळ पद्धतीने अधिकारी पैसे घ्यायचे की बाबा ठीक आहे एवढे आहे तेवढं, आता फुटामागे हे जे गणित झालं आहे ना, हे गणित काहीतरी वेगळं गणित आहे. म्हणजे मला वाटत नाही की देशाच्या इतिहासामध्ये एखाद्या कमिशनरवर ED सारख्या संस्थेने रेट टाकलेली आहे.
तुम्ही एक IAS दर्जाचा अधिकारी जर अशा पद्धतीनं फुटामागे अशा पद्धतीचं कमिशन जर बाहेर येत असेल तर एक स्वायत्त संस्था म्हणून महानगरपालिका जी आहे जी जनतेच्या सेवेसाठी तिथं तयार झालेली असते, मग जनतेनं कशा पद्धतीनं ह्याकडे आशा ठेवायची की नेमकं कशा पद्धतीनं काम होईल?
कसं आहे की मुळामध्ये माझं तर म्हणणं स्पष्ट आहे की राजकारणामध्ये काम करत असताना काही राजकीय लोकांची देखील भूमिका असते, ही महत्त्वाची असते. म्हणजे आपण म्हणतो यथा राजा तथा प्रजा. जर राजकारणी जर लोक ह्या गोष्टीला अंकुश घालायला लागले तर मला वाटत नाही की या गोष्टी घडतील. परंतु हे पूर्वापासून चालत आलेली ही प्रथा आहे. या प्रथेमध्ये फक्त अनिल कुमार पवार आल्यानंतर ज्या काय प्रमाणात हा भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणात बोकाळला, म्हणजे अगदी पालिकेचे इंजिनियर्स जे ज्यांना 40-50 हजार रुपये पगार आहे, ज्युनियर इंजिनियर, असे लोक देखील फुटामागे पैसे मागू लागले. ही परिस्थिती आतापर्यंत कुठल्या आयुक्ताच्या काळात झाली नव्हती, तीही अनिल कुमार पवारांच्या काळात झाली.
आता पुढे काय असू शकतं याचं?
याचं नुकसान किती झालेलं असू शकतं, शहराचं नुकसान कशा पद्धतीनं झालेलं असू शकतं आणि अशा या प्रशासकीय राजवटीला कशा पद्धतीनं आळा बसू शकतो?
या प्रशासकीय कारकिर्दीला किंवा प्रशासकीय पद्धतीला आळा घालायचा असेल तर निवडणुका व्हायला पाहिजेत. या पूर्ण 5 वर्षाची एक टर्म निघून गेली, निवडणुका झालेल्या नाही आहेत. मग त्या कुठल्या कुठल्या वेगळ्या मार्गाने अडकलेल्या असतील, सुप्रीम कोर्टातले काही दावे असतील, हे असतील, ते असतील, परंतु निवडणुका हाच कारण लोकनियुक्त बॉडी ज्यावेळी येईल तेव्हा कुठेतरी ह्या गोष्टीला अटकाव केला जाईल. आणि मुळामध्ये ह्या अधिकारी जे असतात हे अधिकारी फक्त 2 ते 3 वर्षाकरता या शहरात येत असतात. त्यांना या शहराशी किंवा या शहराच्या सुखादुखाशी काही घेणं देणं नसते. फक्त इकडे यायचं, आपले पैसे कमवायचे आणि इथून निघून जायचं. इथे जे राहणारे लोक आहेत, इथले जे राजकीय लोक आहेत, इथल्या जे राजकारणात सक्रिय लोक आहेत, त्या लोकांचीच जबाबदारी आहे. मग ह्या गोष्टीला जर आळा घालायचा असेल तर आम्ही सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे या भूमिकेवर आणि भविष्यामध्ये असे फुटामागे पैसे द्यावे लागणार नाहीत ह्याची प्रत्येकाने काळजी घ्यायला पाहिजे, एवढंच मला आपल्या ह्या प्रश्नाच्या निमित्ताने असं वाटतंय.